और फिर उसके पेट पर लगातार लातें बरसाने लगा। गौरी का दर्द इतना डरा था कि कहीं गौरी की जान न चली जाए, इसलिए उसने जल्दी से गैस बंद लेकिन तब तक बहुत देर हो चुकी थी।
हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का?
गौरी के पेट पर हाल ही में सिला गया घाव इन हमलों से दोबारा फट गया। उसके शरीर के अंदर जबरदस्ती ठूसे गए नीले रंग के ड्रग्स अब खून में घुलने लगे।
तांब्यात आणायचं असतं बाय.
अचानक गौरी की आंखें नीली हो गई और उस ड्रग की ताकत उसके शरीर में तेजी से फैलने लगी। गौरी असहनीय दर्द में तड़प उठा। उसने जोर से चिल्लाया और अपना सिर दीवार से दे मारा। इस झटके से उस एक अंधी माँ अपनी बेटी को स्कूल से लेकर आई थी, पर जैसे ही लड़की अपनी माँ को देखती है, वह अपने डर को कसकर पकड़ लेती है ताकि माँ जूली की आवाज सुन न पाए।
बऱ्याच काय कमेंट्स आल्या.
इसे अपनी माँ से नफरत थी क्योंकि वो अंधी थी, लेकिन।
काव्या, काव्या, मोबाईलचं स्टँड आण ग माझं.
काय?
मोबाईलचं स्टँड. बऱ्याच काय कमेंट्स आल्या मला की राधाताई, तुझ्या शरीरात पाणी कमी असतं असेल म्हणून तुझं तोंड येतंय. काय माहिती, नेहमी नेहमीच येतं बरं का, सारखंच येतं.
बस एवढं.
नुसतं हे करून दे. चल, मोबाईलला स्टँड लावून घेते मी. बरेच जण म्हणले मला की राधाताई, तुझं तोंड येतंय त्याचं कारण असं असेल की तुझ्या शरीरात पाणी कमी असेल, चांगल्या डॉक्टरला दाखव. काय जर म्हणले राधाताई, तुझं पोट साफ होत नसेल. काय असतं काय मला माहीत नाही बरं का, पण मी मेडिकलवाल्याला विचारलं की माझं सारखं सारखं तोंड काय येतंय ना, हो का, हे असं हाताचं कातडं पण जात आहे माझ्या. तुम्हाला दिसतंय का नाही काय कळलं ना मला. हो का, दिसतच असेल. हो का, असं कातडं जातं या हाताचं. उगं त्या रे रगत पित्यावाने दिसतं या. दाखवू बी वाटत नाही, <laughs> खाऊ बी वाटत नाही. हात धुतला तर नुसतं असं कातडं जातं, तरी बरेच नाही धुतल्यावरती गेलं कातडं निघून. तर ह्या झाल्या चांगल्या कमेंट्स. कमेंटवर व्हिडिओ बनवू वाटत नाही का माहिती का, मग ते लय आपल्या मनाला लागतं आणि तसं पण होतंय मला. आज काय स्वयंपाक केलाच नव्हता, आज फक्त पोहे केलं होतं. सोन्यानं डब्याला पोहेच नेला. कारभार गेलं कामाला. कारभार कामाला गेल्यावर म्हणलं चला घ्यावं खाऊन थोडंसं. हो का, मी जेवायला काय घेतलंय, हे जवसाची चटणी, हे शेंगदाण्याची चटणी आणि हे शिळी भाकरी आहे. मला आवडते बघा. रात्री जेवणच केलं नाही, माझ्या पुरते केलं ते भाकर, मी काय खाल्लीच नाही. मुद्दा म्हणून तेल चटणी खायला लागले मी, कारण तोंडात तोंडात जे गरं पडल्यात ना, हां दिसतं का लाल जरात, ते बरं व्हायसाठी.
तेल चटणी खायला लागले. आणि मेथीची भाजी मागाशी सोनीला सोडवायला आम्ही गेलतो ना, गाडीवरच गेलो होतो सकाळी. येताना किराणा भरला, किराणा बी भरला आणि थोडंसं भाजीला पण घेऊन आलो. मग म्हणलं मेथीची भाजी निवडून शिळ्या भाकरी संग चांगले लागते या घ्यावं म्हणलं खायला, ते म्हणजे करावं. पण म्हणलं न गं भाजी निवडून सकाळच्याला डब्याला पण होईल म्हणलं. आता निवडून ठेवते. दोन पेंड्या आणल्या, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, एक निवडली एक निवडायची अजून. मी घेतलं तेल चटणी खायला. तर काय कमेंट्स कुचक्या पाचक्या पण आलेल्या आहेत त्या, त्या बी सांगते की, कारण तेवढे मेहनत करून लांबलचक कमेंट्स टाकतात ना, त्याच्यामुळं सांगावं लागतं. कारण वेळातनं वेळ काढून आपल्याला एवढी मोठी कमेंट्स टाकतात म्हणल्यावर त्यांना रिप्लाय द्यायला पाहिजे का नाही. माणूस आजारी टेन्शनमध्ये किंवा माणूस खुश असन किंवा आनंद सेलिब्रेट करत असन, त्यावेळेस त्याच्या दुःखामध्ये दुःख दुःखी म्हणून सहभागी नाही व्हायचं. काय जणांना सवय असते. आणि कुणाच्या आनंदामध्ये पण सहभागी व्हायचं, आनंदात आनंदात काय म्हणतात सहभागी व्हायचं, असं काय काय लोकांना जमतच नाही. कुणाच्या दुःखात म्हणजे ज एखाद्याच्या जखमेवर मीठ चोळायचं असं बरेच जणांना येतं या. आणि तसेच मला असे सपोर्टर पण भ बरेच म्हणजे आहेत एक दोन चार लांबलचक कमेंट्स टाकतात एवढे मोठे. सोनीला चांगले टाकायचे आणि मला असे म्हणजे कुचकी पाचकी टाकायचे. आता माझ्या नवऱ्यानं खरंच सोडली होती दारू, पण आता व्हिडिओमध्ये कौतुक केलं. नवरा काय माझा घरी नसतो, तिकडं पेतो नाही पेतो का तिकडं मला माहीत नाही, कारण दोन दोन चार चार दिवस काय घरी येत नाही. पण आता घरी आल्यावर नाही पेत म्हणून मी काय म्हणते, नाही पेत नाही पेत. आपलं नवऱ्याचं कौतुक केल्यावर तरी नवरा म्हणेल की बाबा चल आपली बायको कौतुक करते की बाबा नवरा दारू पित नाही, तर आपण कशाला प्यायला पाहिजे, नाही प्यायला पाहिजे. पण नवऱ्याचं माझ्या कौतुक केलं की नवरा माझा का नाही जास्तच करतो. मग अशी मला त्या किराणा भरायला दुकानात सोडलं, मुतून आलो म्हणलं, अख्खा किराणा म्या भरला, बिल दिलं, दारात कवरच्या कवर उभा राहिले, आत बाहेर आत बाहेर आत बाहेर करत होते मी नुसते दुकानाच्या. ते डी मार्ट सारखं आहे तिथं, स्मार्ट काय तरी असलं आहे तिथं भरला होता किराणा. आपण फिरून किराणा भरतो त्या टायमाला आपल्या किती बराच वेळ लागतो, आपण किंमत बघतो, त्याची एक्सपायर डेट बघतो, बरोबर आहे का नाही? सगळं बघून किराणा म्या भरला. जवळजवळ मी अडीच हजाराचा किराणा भरला. तर त्यात तेल डबा, तेलाचा डबा नाही भरला, गहू ज्वारी नाही, तांदूळ नाही, काय नाही, बाकीच्या डाळी दुळे तेल साखर शेंगदाणं हे असलंच घेतलं. मग तुम्ही सांगा, जर ही माणूस कौतुक केल्यावर वायाला जातोय, मला तिथं सोडून मुतायला म्हणून जे गेला ते दारू अशी पिऊन आला की त्याला गाडी चालवा येत नव्हतं, नाईलाज होता. आणि त्या डी मार्टच्या समोर मला शिव्या देत होता. पण मी काय आपलं इग्नोर केलं, कारण मला कसं तरी घरी यायचं होतं. येताना इतकी गाडी ताणली, इतकी गाडी ताणली का नाही. हे आहेत आमच्या इथं चढायला का नाही सिंगल रोड आहे. सिंगल म्हणलं तर येणार एक गाडी येते आणि जाणार एक गाडी गाडी जाते. तर ह्या आमच्या पुढं जे ट्रक होता ना, त्या ट्रकला इतकी चिटकून फास्ट गाडी घेतली आणि त्याला ओव्हरटॅक करायला लागलं आणि समोरून गाडी आली. अचानक ब्रेक लागलं ना काय नाही, माझं लक्ष नव्हतं पहिल्यांदा, मी इकडं बघत होते ही गाडी ताणतंय ते, आणि ते नेमकी अशी गाडी झाली का मग मला कळालं. तर ती दुसरा ट्रक असा माझ्या थोडंसं चार बोटं कमी नाही तर माझ्या गुडघ्याला खेटून गेला. मग हे नवरा असा म्हणजे कौतुक केल्यावर असं आहे, आणि इज्जत काढल्यावर तर मग माझी सगळीच निघते. मग ते लेकरं मोठे मोठे, आता छकुली आपली मोठी झाली, कावी आता मोठी होईल, मग लेकरांसमोर तसल्या शिव्या खायच्या, मग ते सोनेसमोर शिव्या खायच्या. हे असलं काम आहे बघा. नवऱ्यानं माझ्या दारू सोडली कारण माझ्यासमोर पित नव्हता, म्हणून मी म्हणत होते की बा पित नाही, म्हणून मी त्याचं कौतुक केलं. तर हो काय येतं असला तमाशा. लेकरांसमोर नको वाटतं मला असल्या शिव्या आणि हिन खायला. काय सांगायचं तुम्हाला, म्हणलं होतं नवरा दारू पित नाही, पण आता काय करावं, परत प्यायला लागला. आता प्याला प्याला म्हणलं की बिचारा कामाला बी जायचा नाही, मग त्याला लय राग येतो. यूट्यूबचा काय पगार आपला महिन्याच्या महिन्याला नाही, दोन दोन तीन तीन महिन्याला एकदा येतात आठ नऊ हजार रुपये तीन महिन्याला, त्यात काय भागत नाही. मग कसं बसं कामाला जात आहे, घोरपडीची पाठ मऊ म्हणायचं आणि गप बसायचं. बघू आता माझं तर प्लॅनिंग चाललं आहे आता छकुलीला हॉस्टेलला टाकायचा.
ते पोरगी बी ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, मी असलं डोक्याला टेन्शन. तर चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. मला काय खायला ये नाही.